फू बाई फू, महाराष्ट्राची हास्यजत्रा यांसारख्या कार्यक्रमांमधून प्रेक्षकांना खळखळून हसवणारी अभिनेत्री Vishakha Subhedar. आज आपण अभिनेत्री Vishakha Subhedar आणि Mahesh Subhedar यांच्या प्रेमाची गोष्ट पाहणार आहोत. मराठमोळी अभिनेत्री विशाखा सुभेदारची love story ही एका सिनेमासारखी आहे, कारण विशाखा ज्याला दादा म्हणायची त्याच्याशीच तिनं लग्न केलंय. Mahesh Subhedar हे इंजिनियर, डबिंग आर्टिस्ट आणि अभिनेते सुद्धा आहेत. विशाखा आणि Mahesh Subhedar यांची ओळख काकस्पर्श या नाटकाच्या सेटवर झाली होती. महेश हे त्या नाटकाचे असिस्टंट दिग्दर्शक होते. त्यावेळी विशाखांचं वय कमी होतं आणि ती त्यांना दादा म्हणायची. एक दिवस महेश यांनी तिला मला दादा म्हणू नकोस असं सांगितलं होतं आणि त्यावेळी विशाखाला त्यांच्या भावना कळल्या होत्या. यावर विशाखा म्हणाली की आपली काळजी कोण घेतंय, आपल्यावर प्रेम कोण करतंय ही भावना मुलींना आवडते आणि अशा वेळी आपण पैसा किंवा इतर गोष्टींचा विचार करत नाही. म्हणूनच मी महेश यांना तेव्हा होकार दिला.
माझ्या नवऱ्याने मला प्रपोज, ॲक्च्युली मी त्याला दादा म्हणायचे पूर्वी, का मी एकाच नाटकात काम करायचो त्यामुळे त्याला मी दादा म्हणायचं. मग त्यांनी सांगितलं की दादा नको म्हणूया मला, अजिबात नको म्हणू यार दादा मला. तर मग मी त्याला म्हटलं का नको म्हणून दादा तुला, म्हणजे नाही मला नाही आवडत तू दादा म्हटलेलं. आणि मग एके दिवशी त्यांनी मला प्रपोज केलं. त्यावेळेस मला वाटतं it was डिसेंबरचा महिना आणि काहीतरी दुपारचे 3 वाजले होते आणि गडकरी रंगायतनला त्यांनी मला प्रपोज केलं होतं.
टाईम वगैरे सगळं लक्षात येत आहे त्याच्या.
हो, 3 वाजता. काय आयुष्याचे 12 वाजलेले. <laughs> ती वेळ लक्षात ठेवायलाच पाहिजे ना.
विशाखा आणि महेश यांच्या प्रेमाला सुरुवातीला घरच्यांचा विरोध होता. विशाखाच्या आई-वडिलांना नाटक आणि सिनेसृष्टीतलं काम पसंत नव्हतं. मग त्या क्षेत्रात काम करणाऱ्या मुलासोबत लग्नाचा प्रस्ताव त्यांना अजिबातच आवडला नव्हता. विशाखाने सांगितले की आईने 15 दिवस माझ्याशी बोलणं बंद केलं होतं, मला खोलीत कोंडून ठेवलं होतं. मात्र यावेळी विशाखाची आजी पुढे आली आणि आई-वडिलांना तिने समजावलं. तिच्याच क्षेत्रातला मुलगा आहे, त्याला विरोध का, असं म्हणत आजीनं दोघांच्या प्रेमाला पाठिंबा दिला. आजीने समजावल्यावर वडिलांनी एका अटीवर लग्नाला होकार दिला होता आणि ती अट अशी होती की आमची मुलगी टीव्हीवर दिसली पाहिजे, हे तू लक्षात ठेव. अशी अट महेश यांच्यासमोर विशाखाच्या वडिलांनी ठेवली होती. महेश यांनी ती अट मान्य केली आणि त्यानंतर दोघांचं लग्न ठरलं. आणि आज आपण पाहतोय की फू बाई फू पासून ते महाराष्ट्राची हास्यजत्रा तसंच अनेक मालिका, चित्रपटांमधून Vishakha Subhedar आपल्या भेटीला येत आहेत. तुम्हाला महेश आणि विशाखा यांची love story आवडली का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.